JADUCHI POTADI सादर करीत आहे छत्रपती शिवाजी महाराज किल्ले तोरणा. रोहिडेश्वर गड ताब्यात घेतला आणि स्वराज्य स्थापनेच्या दिशेने पहिले पाऊल पडले. जिजाऊ आईसाहेब आणि दादोजी पंत यांचा ऊर अभिमानाने भरून आला खरा, पण पुढच्याच क्षणी त्यांचे मन काळजीने वेढले गेले. काळजी होती ती शिवाजीची, त्याच्या साथीदारांची आणि ते पाहत असलेल्या स्वराज्याच्या स्वप्नांची. आदिलशाही मुलखात एक 15 वर्षाचा कोवळा पोर आपल्या मित्रांसह धुमाकूळ घालतोय ही बातमी जेव्हा आदिलशहापर्यंत पोहोचेल तेव्हा होणाऱ्या परिणामांची कल्पना जिजाऊ आणि दादोजी आपल्या अनुभवी नजरेतून करू शकत होते. पण आता परिणामांचा विचार करायला उसंत नव्हती. पाऊल पुढे पडले होते. महाराष्ट्रावर 5 सुलतानी सत्ता जरबेने हुकूम गाजवीत होत्या. दिल्लीचा मोगल, विजापूरचा आदिलशाही सुलतान, गोव्याचा फिरंगी गोरंदोर, जंजिऱ्याचा सिद्दी आणि वर्धा व गोदावरीच्या दुआबावर कुतुबशहा. हे सगळे सुलतान प्रचंड सामर्थ्यवान होते. त्यांच्या तुलनेत शिवाजीचे सामर्थ्य तर अगदीच चिमूटभर होते. पण शिवाजी आणि त्याच्या मावळ्यांकडे होती ती निष्ठा, स्वराज्य प्रतीची निष्ठा, आत्मविश्वास, ज्वलंत स्वाभिमान. आणि याच्या जोरावरच अवघ्या 15 वर्षाचा शिवाजी डोक्यात वेढ घेऊन बसला होता की मी या 5 अजगरांच्या विळख्यातून माझी दौलत सोडवीन आणि स्वराज्य स्थापन करीन. शिवबा आपल्या दोस्तांसह दऱ्याखोऱ्यात खलबते करीत होता. कधी एखाद्या जुनाट देवळात, कधी जंगलात भवानीपुढे बसून, तर कधी तळघरात वा भुयारात बसून गुप्त कारस्थाने रचीत होता. आता आपल्या ताब्यात एक तरी बळकट किल्ला हवाच अशी प्रत्येकाला घाई झाली होती. कोणता गड मटकवायचा हेही त्यांनी आधीच हेरून ठेवले होते. तोरणा. कानद खोऱ्यात हा गड आहे. खूप उंचच उंच. तोरणा जसा उंच आहे तसाच रुंदही आहे. काळे कुट्ट आणि ताठ भिंतीसारखे कडे, अत्यंत अरुंद वाटा, भक्कम दरवाजे, भयंकर वळसे घेत गडावर कडेकडेने केलेली तटबंदी, अचूक मारा साधणारे बुरुज आणि गडाच्या माथ्यावर बालेकिल्ला. गडावर तोरणाजाई देवीचे छोटेसे मंदिर. असा हा तोरणा किल्ला शिवबांच्या डोळ्यापुढे होता. त्याचे कारण तो उत्कृष्ट होता हे तर होतेच, पण बादशहाचे या गडाकडे अगदी दुर्लक्ष होते.
गडावर धड शिबंदी नव्हती. पहारे, तोफा, दारुगोळा, गस्त वगैरे कसलीच धड व्यवस्था नव्हती. या गडावर बादशहाचे अजिबातच लक्ष नाही याचाच फायदा शिवबाने घ्यायचे ठरवले. टपून बसलेल्या शिवबाने आपल्या मावळ्यांसह एके दिवशी एकदम कानद खोऱ्यात उतरून तोरणा किल्ल्यात प्रवेश केला आणि गडाचा कब्जा घेतला. बिनीच्या दरवाजावर भगवा झेंडा फडकू लागला. चौक्यांवर मावळ्यांचे पहारे बसले. तोरणा स्वतंत्र झाला. नगाऱ्याचा आणि शिंगांचा आवाज आणि हर हर महादेवची गर्जना सह्याद्रीच्या हृदयात घुमली. हर हर महादेव, हर हर महादेव. महाराष्ट्राच्या तळहातावरच्या भूमीवरची सुलतानी सत्ता पार उडाली. सह्याद्री आज निहायत खुश झाला. तोरणाजाई प्रसन्न झाली. शिवबाने गडाची पाहणी केली. गडाच्या तटबंदीच्या दुरुस्तीचे काम हाती घेण्यात आले. किल्ल्याचा कारभार चालू झाला. शिवबाने आता कठीण संसारास सुरुवात केली होती. केवढी मोठी जबाबदारी उचलली होती त्याने. मावळ्यांमध्ये निष्ठा तर होतीच, पण आता भक्कम स्वराज्य उभारण्यासाठी धनाचीही आवश्यकता होती. शिवबा आणि जिजाऊ या गंभीर विषयावर चर्चा करीत असतानाच अचानक तानाजी धावत आला आणि शिवबाच्या कानाशी लागला. तानाजीने आणलेल्या खबरीने शिवबांचा चेहरा उजळला. काय होती ती खबर? अहो, तोरणाच्या तटाचे दुरुस्तीचे काम चालू असतानाच तटात हंडा सापडला. धनाने तुडुंब भरलेला. आनंदाची लाट उसळली. पण स्वराज्यप्रती केवढी ती निष्ठा! एकाही मावळ्याच्या तोंडाला पाणी सुटले नाही. सगळ्यांनाच माहीत होते की हे धन स्वराज्याचे आहे आणि स्वराज्यासाठीच वापरले जाणार होते. शिवबांच्या नजरेत फार पूर्वीपासूनच एक भला थोरला डोंगर होता. उंच, बिकट आणि मोक्याचा डोंगर, आणि तोही आदिलशहाकडून दुर्लक्षित झालेला. मुरुंबदेवाचा डोंगर. तोरणापासून फक्त 2.5 कोसावर पूर्वेला. तोरणावर सापडलेले धन मुरुंबदेवाच्या बांधकामासाठी खर्च करण्यास प्रारंभ झाला. लगेच शिवाजीराजांनी मुरुंबदेवाचे नाव ठेवले राजगड. उडत उडत ही बातमी बादशहापर्यंत पोचली खरी, पण पोरासोरांचा खेळ म्हणून त्याने ती नजरेआड केली आणि इथेच त्याची फसगत झाली. राजगडाच्या रूपाने स्वराज्याची नवीन राजधानी आकाराला येत होती.